सांगतो का हा खरच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा मुलगा आहे का पाहिजे बाळासाहेबांचा कुठलाही गुण हे काय घेतलेला नाही बाळासाहेबांच्या रक्तात गद्दारी नव्हती पण ह्याच्या नशानशामध्ये गद्दारी बिनलेली आहे म्हणून मी परत सांगतो की मी माझं काम करत राहणार मी माझ्या जनतेचा विकास करत राहणार पुढ्या मला शिवाय काय घातल्या जेवढ्या खालच्या पातळीची टीका केली त्याच्या सगळ्याच प्रतिउत्तर हे येणाऱ्या लोकसभेमध्ये जनता हे लोकांना देईल एवढं माझा ठाम विश्वास आहे तुम्ही इथे येऊन मोदीजी असतील आमचे देवेंद्र फडणवीस साहेब असतील सगळ्या लोकांना टीका एका बाजूला करता मग मला उद्धव ठाकरेंना आज पण विचारायचे जास्त लांब गेले नाही राजापूरला नाही पोहोचले असतील मुळामध्ये या नित्याने निल्या राण्याला चेमटले चेमटले जसं बैलाला चेमटते तिथे तसं नित्या राण्या आणि निल्या, निल्या राण्या तुम्हाला दोघाला पण शिवसैनिकांनी चेमटले आणि तुम्ही म्हणता ना कोकण अरे तुझ्या ती कणकुली काय तुझ्या बापाचं नारायण नावावर लिहिले का रे नित्या राणे अरे तुमची जर तू जर तू सांगत होता ना साहेब असं बोलले तर उद्धव ठाकरे तसं करतो मग कुठं शिपूट घालून पळून गेला होता तू कुठं गेला होता पळून तू बिळात जाऊन बसला होता अंधाराच्या खोलीत आणि साहेब गेल्यावर तोंडावर बारा वाजले त्या कशात तसं एवढं एवढं सुरकुतल्याला थोबाड घेऊन बाहेर येऊन बोलतो ह रे तो ते सांगतोय ठाकरे कुटुंबावर बोलायची तुझी अवकात नाही नीते राण्या आणि नी निल्या राण्या अरे तुम्ही दोघं कुणाची अवलाद आहे सांगा तुम्ही दोघं नेपाळी आहात तुम्ही तुमच्या घरी काय थपा येत होता वय रे तुम्ही उद्धव साहेब टीका करता तुझी लायकी आहे का रे शेंभडिया हे दारुड्या रे गांजड्या गांजड्या न पायात पाय तुझा अडकायला लागला आणि तुम्ही सांगा लागलाय शांतपण पण शिकवताय उगा जाऊ दे म्हणून ग बसलो तर खालच्या पातळीवर जम तुम्ही या पुढे जर असं बोलताना ह्याच्यापेक्षा खालच्या पत्र तुझ्या देखील घरातली काढल्याशिवाय स्वस्त बसणार नाही तुमच्या देखील बायकाच काढल्याशिवाय ग बसणार नाही त्याला माहित नाही अजून आम्ही काय चीज आहे तू निसता आता इथून उद्धव साहेब तुला नाही जर बैलाचा चौऱ्या नांगर लावला नांगरा सगट तर नित्या आणि निल्या लक्षात ठेव तुम्ही ब्या करून हातभर जीप बाहेर काढली पाहिजे अशा पद्धती तुम्हाला आता उत्तर आहे तुमचं आता लय झालंय तुमचं अत्याचाराच आणि ही बोलण्याचं माप भरलेलं आता सांडल्याशिवाय राहणार नाही मुळात नितेश नेमगंडूतल्या आहे त्याच्यामध्येच मुळात गडीपणा नाही अरे त्यालाच भाजपनं चावी दिल्यावर तू फडफड करतोय त्याच्यात काय हाय का, का, का मर्दपणा सांगा ना अरे बिगर मिशा बिगर दाढीच्या अजून तुला बिगर दाढी आणि मिश्या आले नाही तुला गडी कसं म्हणाव रे गडी कसं म्हणाव तुला गड्यासारखे तुझ्या तोंडून भाषा शोभत नाही ती फक्त शिवसैनिकांनीच करू जाणार दुसऱ्याच्या जीवावर शायनिंग मार नको तुझं तुझं तू कसं झाले माहितीये का आता तू भाजपची चावी चा झालाय तू भाजपवाल्यांनी जेव्हा तुला चावी द्यावं तेव्हा तुझं तडपड करते मग घरी जाऊन तू ट्रायल करणार नेमका मर्द आहे बघायला अशी तुझी परिस्थिती आहे तर आजची नितेश राणे आणि निलेश राणे यांची पत्रकार परिषद बघितल्यानंतर त्यांच्या तोंडावर बारा वाजलेल्या होत्या त्यांची थोबाड पाक अशी तोंड त्यांची चचल्यासारखी झालेली होती याचं कारणच असं होतं की शिवसेना पक्षप्रमुख मान्य उद्धव साहेबांची सभाच अशा झाल्या की त्यांच्या ढुंगणाला बुडबुडे आल्या या नितेश राण्यानं आणि निल्या राण्याने याने उद्धव साहेबावर खालच्या पातळीत टीका केली मला या नित्याला आणि निल्याला सांगायचं आहे अरे तुम्ही उद्धव साहेबांची डीएनए टेस्ट करायला निघाला आदित्य साहेबांची करायला निघाला अरे नित्या आणि निल्या तुमची तोंडा म्हणजे तुमची थोबाड कुणासारखी आहे तुमची तुझा बाप नारायण राण्यासारखी तर आहे का अरे मातोश्रीमध्ये काम करणारा त्याच्यासारखी तुम्ही दिसताय आणि तुम्ही दुसऱ्याला टोमणे मारताय अरे अपघातामध्ये आपघातामध्ये जन्मलेल्या नेपाळी अवलाद नित्या आणि निल्या तुम्ही, तुम्ही उद्धव साहेब बोलता तुमची अवघात काय रे नीच माणसानं लाज आणि आब्रू कुठे घाण ठेवली तुम्हाला सांगतोय एवढी जर मस्ती आणि मा ना हे निल्या आणि नित्या हे बेवड्या हो आ मस्तीवान बोकडा कुठे कुठं यायचं सांग रे नित्या आणि निल्या आम्ही तिथे येतो ना तर तू सांगील ना तिथं आम्ही येतो नसेल तर आम्ही तिथं आम्ही सांगेल तिथे येऊ दे नाही जर तुझं थोबाड फोडून काढलं तर नाव शिवसेनेचं नाही लक्षात ठेव हे निल्या राण्या पहिलं ना तुझं बघ येड्या येड्या आकलीच्या कांद्या काय रे तुला कळतंय तू त्या भास्कर जाधव लागतोय रे अरे भास्कर जाधव एकदा स्टेजवर चढल्यावर ना तुझा धुळळा करून टाकते आणि तू नित्या आणि निल्या राण्या मुळात तुमचं काय झालं माहिती का खुडूक सारखं झालं रे खुडूक कोंबडीवणी साहेब येऊन गेल्यानंतर ना तुम्ही निसतो कुई कुई करला दम नाही राहिला दम अरे नित्या आणि निल्या अरे तुम्ही नाच्या रे नाच्या तमाशातल्या नाच्या आणि वर तो वाट करून बोलत हे जे डीएनए कर अरे तुझी ना डीएनए टेस्ट तू कुणाची अवलाद आहे तू कुणाची पायदास आहे हे निते आणि पहिले ती तुम्ही सांगा तुम्ही नेमका नारायण राणेची जर पायदास आहे का तुम्ही नारायण राणेची अवलाद आहे का ही पहिलं महाराष्ट्राला सांगा अरे तुम्ही नेपाळ मध्ये पायदा झालेली अवलाद आणि इथं महाराष्ट्राचा राजकारण नसवायला लागलाय काय हो आम्हीच खालच्या थराला जातो नितेश राणे काय वरच्या थराल आहे का नितेश राणे ज्यावेळेस मातीत शेणात जातोय त्यावेळेस तुम्हाला दिसत नाही नितेश राणे शेण खातोय शेण म्हशीचं गायचं शेण खातोय त्यावेळेस तुम्हाला दिसत नाही सगळा महाराष्ट्र बैठकला ह्या राणे कुटुंबाला अक्षरशः राणे कुटुंब जर घावलं बिवलं कुठं ना तर चिक्कल तुडवल्याने ह्या नित्याला आणि नित्याला नीराला हंडल्याशिवाय सोडणार नाहीत लोक कुठंतरी थांबलं पाहिजे भाषा असं वाटत आम्हीच थांबायचं आम्हीच थांबायचं त्यांना काय टोचत त्यांच्या काय तोंडाला लगाम घालता येत नाही त्यांना कुठे थांबवता येत नाही का आम्ही काय थांबायचं आम्ही आजी बात थांबणार नाही आता त्यांनी एक पाऊल पुढे लगा आम्ही चार पाऊल त्याच्या अंगावर गेल्याशिवाय राहणार नाही आणि हे म्हणतंय ना गाबड ए नित्या आहे गाबड्या निलिया आणि नित्या तुम्ही काय म्हणता रे उद्धव साहेबाला शिपाई करण्याला की ना अरे चक्रमे ला जाबरू सोडलेल्या ब्याकलीच्या कांद्या निल्या नित्या अरे तुम्हाला उकंड्यावरचा कचरा उचल उचलायला पण कोण ठेवत नाही हे तुमची लायक आहे उग मेलेलं मडासारखं तुमचं काम झालंय भाजपच्या जीवावर उगं हाय तेवढं तर बघा